इथे सगळं खड्डं बनून गेलं आहे हायवेवर. इथे हायवे आहे, इथे लोक पडताय आणि रिक्षाच्या मागे खोदून ठेवले, सगळं खड्डं खोदून ठेवले. अर्ध्या तासात आम्ही काम करतो, पण अजून काम करायला ठिकाणा नाही आहे. काम करायला ठिकाणा नाही अजून काही. आम्हाला अर्धा तासात करतो, सगळा त्रास होतो इथे, बिलकुल त्रास होऊन राहिला आहे. रात्रंदिवस म्हणजे पाणी उडतंय, लोकांच्या अंगावर पाणी उडतंय, भांडणं होत आहे लोकांचे.
मग आता ही जबाबदारी आहे का नाही? इथे जळगाव जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री आहे.
जबाबदारी.
एक येंगाड्या, एक बोंगाड्या आणि एक सोंगाड्या.
सोंगाड्या.
तीन तीन मंत्री आहे तिथं आणि मग ते काय कामाचे?
काहीच नाही.
काही नाही.
हा?
लोकांच्या अंगावर पाणी उडवतं आणि लोकांच्या अंगावर पाणी उडवून जातं इथे सगळे.
हा.
पाणी उडवता. पाणी काढायला खड्डा पाईप टाकतो, पाईप टाकायचा ठिकाणा नाही. ते पाईप पण टाकला नाही. अर्ध्या तासात पाईप टाकू म्हणे आम्ही आणि हे करतो म्हणे, पाणी इथे राहणार नाही, पण काहीच नाही. खोदून गेले, पाणी पास झालं तिथून त्यांनी नान सोडून दिलंय.